सातारा जिल्ह्यात घरोघरी गणरायाचे आगमन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आले. आकर्षक सजावट हे गणेशोत्सवाचे प्रमुख आकर्षण असते. कोरेगाव तालुक्यातील आसनगाव येथील सिद्धी लहू जाधव या मुलीने लाडक्या बाप्पासाठी देखाव्यातून जेजुरी गडाची प्रतिकृती साकारली आहे. लहान कुटुंबातील या मुलीने देखाव्यातून नयनरम्य अशी जेजुरी गडाची प्रतिकृती तयार केली आहे. हा देखावा तयार करण्यासाठी सिद्धीला चार ते पाच दिवस लागले. मुबलक जागेत सुद्धा सिद्धीने कल्पकतेने हा देखावा तयार केलाय. गतवर्षी देखील सिद्धीने गणरायासाठी श्री स्वामी समर्थांचा सुंदर असा देखावा साकारला होता. सिद्धीचे वडील लहू जाधव यांनी सांगितले की सिद्धी दरवर्षी गणरायाच्या आगमनासाठी विविध स्वरूपाचे नयनरम्य देखावे साकारण्यासाठी धडपड करत असते. गतवर्षी देखील सिद्धीने सुरेख देखावा तयार केला होता. यावर्षी देखील सिद्धी काहीतरी आगळ्या वेगळ्या देखाव्यासाठी प्रयत्न करत होती आणि या आसेतूनच सिद्धीने महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरी गडाची प्रतिकृती साकारली.
सातारा जिल्ह्यातील ग्रामीण भागात गणरायाचे दिमाखात स्वागत करण्यात आले. सातारा जिल्ह्यातील आसनगाव येथील लहू जाधव यांच्या घरी अ, गणरायाचे अ, स्वागत करताना जेजुरी गडाचे अ, देखावाचे अ, संकल्पना राबवण्यात आलेली आहे. आपल्यासोबत त्यांची मुलगी सिद्धी उपस्थित आहे. ती काय सांगते पाहूया. ही संकल्पना तुला कशी होती?
म्हणजे गेल्या वर्षी मी स्वामी समर्थांचा देखावा केला होता, तर मग त्यातून ह्या वर्षी असं वाटलं की आपण ह्या वर्षी आमचं कुलदैवत महाराज खंडोबा महाराज यांचा करावा देखावा.
हां. हां. बरं. हे हा देखावा करण्यासाठी तुला किती दिवस लागले?
चार पाच दिवस.
आणि हा देखावा हे स्ट्रक्चर कशापासून बनवलं
आपले पुठ्ठे दुकानातून आणून आणि कार्डशीट पेपर.
बरं. हे सांगू शकशील का हे नक्की काय काय आहे या ठिकाणी?
हे ही दीपमाळ आहे, हे नंदीचं मंदिर आहे.
हां.
इथे आपण असे गोंधळी मांडले तर जे गोंधळ करतात जागरणासाठी असतात ते जेजुरी गडावरती.
हं.
हे असा गणपती शिखर आणि आतमध्ये मंदिर ठेवलं आहे, आपलं देवाचा फोटो ठेवला आहे. हे असे महाराष्ट्राचं कुलदैवत असतं ना म्हणून.
हां. अं, सिद्धीने गेल्या वर्षी देखील अं, स्वामी समर्थांचा देखावा केला होता, तर तो कसा होता तर तिच्याकडून आपण जाणून घेऊया. गेल्या वर्षी तू अं, स्वामी समर्थांचा देखावा केला होता, तो अं, कसा होता म्हणजे?
हो, म्हणजे असंच अचानक डोक्यात आलं की आपण आता करावं स्वामी समर्थांचं.
हं.
असं घरात भक्ती वगैरे चाललेली, त्यामुळं करावं असं वाटलं.
हां.
मग आपलं सुरुवात कशी करायची कळत नव्हतं, आपलं साधं चित्र काढायला घेतलं आणि ते छान जमलं म्हणून मग चित्र केलं, झाड काढलं छान आणि एक वटवृक्षाच्या खाली बसलेले स्वामी दाखवले.
बरं.
सातारा जिल्ह्यातील ग्रामीण भागात अशा प्रकारचे नयनरम्य देखावे अ, पाहावयास मिळत आहे. मी.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.